मिरजेत बोगस मतदान झाल्याने मूळ मतदारांचे बॅलेट पेपरवर मतदान घेतल्याची घटना महाराष्ट्रातील निवडणुकीतील पहिली घटना. मिरजेत बोगस मतदान झाल्याने निदर्शनास आल्याने मूळ मतदाराला मतदान हक्कापासून वंचित ठेवू नये यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन मतदान हक्क दिला. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडली. यामध्ये बळवंतराव मराठे महाविद्यालय या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातची मतदान प्रक्रिया सुरू होती. यावेळी मतदान केंद्र क्रमांक बावीसमध्ये मोहम्मद निसार मुल्ला हे मतदान करण्यासाठी गेले, पण त्यांच्या नावाने पहिल्याच बोगस व्यक्तीने मतदान करून गायब झाला होता. बोगस मतदान झाल्याने अजिंक्य हंबर आणि फारुख जमादार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोहम्मद मुल्ला यांना मतदान हक्कापासून वंचित ठेवू नये अशी मागणी केंद्र प्रमुखांकडे केली आणि त्यांच्या नावाची योग्य खात्री झाल्यानंतर केंद्र प्रमुखांनी मोहम्मद मुल्ला यांचे बॅलेट पेपरवर मतदान घेऊन त्यांच्या मताचा अधिकार बजावला. महाराष्ट्राच्या निवडणुकीतील अत्यंत दुर्मिळ घटना घडल्याने सगळ्यांनी या निर्णयाचे कौतुक करून आभार मानले. Bureau report, S B N Marathi, Miraj.